रवी आज उशिरा घरी आले. रात्रीचे 8 वाजले होते, तर ते नेहमी 6 वाजता घरी यायचे. आज जेव्हा ते घरी आले तेव्हा काहीही न बोलता घरात शिरले. त्यांचा चेहरा खूप तणावग्रस्त वाटत होता. मला कळलं की नक्कीच काहीतरी घडलं आहे ज्यामुळे ते इतके रागात आहेत. घरात आल्याबरोबर ते थेट माझ्या मुलीच्या रीनाच्या खोलीत गेले. त्यांनी रीनाला खोलीत पाहिलं नाही तेव्हा ते खूपच रागावले. त्यांनी जोरात माझ्यावर ओरडायला सुरुवात केली की रीना यावेळी कुठे गेली आहे. मी विचारलं की रवी, काय झालं? ती इथेच कुठेतरी खोलीत किंवा छतावर असेल, तुम्ही इतकं का ओरडत आहात? मग रवी छतावर आणि गल्लीत वेड्याप्रमाणे तिला शोधू लागले. इतक्यात रीना बाथरूममधून बाहेर येताना दिसली. ती बाथरूममध्ये होती. जेव्हा ती बाहेर आली तेव्हा रवी खूप रागात होते. त्यांनी रीनाचा हात धरून तिला घराच्या आतल्या खोलीत नेलं. रीनाने रडत रडत आपल्या वडिलांकडून आपला हात सोडवून घेतला, पण रवी खूप रागात होते. त्यांनी रीनाला क्रूरपणे खोलीत ढकललं आणि दरवाजा बंद केला. रीनाचे ओरडणे शेजाऱ्यांपर्यंत पोहोचत होते. मला खूप लाज वाटत होती की रवी असं का करत आहे. मी त्यांना विचारलं की तुम्ही तरुण मुलीशी असं का वागत आहात? तिला खोलीत का बंद केलं आहे? यावर रवी म्हणाले की गप्प बस, ज्याला समजत नाही त्याने बोलू नये. तिला बाहेर काढलं किंवा घराबाहेर जाण्याची परवानगी दिली तर मी सहन करणार नाही. रवीचा राग पाहून मलाही भीती वाटली. मला शंका येऊ लागली की रीना रवीची सक्की मुलगी आहे की नाही. खरं तर मी रीनाची सावत्र आई आहे. रीनाच्या वडिलांनी माझ्याशी दुसरं लग्न केलं होतं. रीनाची खरी आई मरण पावली होती. ती आईला आठवून रडायची. मी तिला प्रेम देण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती माझ्याशी मिसळली नाही. रीनाला खोलीत बंद पाहून माझं मन गुदमरायला लागलं. मी रवीची विनंती केली की तिला खोलीतून सोडव, पण त्यांनी माझं ऐकलं नाही. त्या दिवशी रीना आपल्या खोलीत रडत होती. जेव्हा मी तिला जेवण देण्यासाठी गेले तेव्हा तिने माझे पाय धरले आणि म्हणाली की आई, देवासाठी मला इथून बाहेर काढ. बाबांना विचार की माझा काय दोष आहे. रीना माझे पाय धरून रडायला लागली. मला तिच्यावर दया आली. ती आई विना वाढलेली मुलगी होती. मी म्हणाले, बेटा, मी तुझ्यासाठी काय करू शकते? तुला माहीत आहे की रवीचा राग किती धोकादायक आहे. जर मी तुला इथून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला तर ते मलाही सोडणार नाही. मी रीनाशी बोलत होते की अचानक फोनची रिंग वाजली. मी फोनकडे धावले आणि दरवाजा उघडा ठेवला. त्याच वेळी रीना बहुतेक खोलीतून बाहेर पडली असेल. मी फोनमध्ये बोलण्यात व्यस्त झाले. माझ्या नंदेचा फोन आला होता. त्यांनी सांगितलं की त्यांनी आपल्या मुलाचं लग्न ठरवलं आहे आणि पुढच्या महिन्यात लग्न आहे. तुम्ही लोक नक्की या. नंदेच्या घरी लग्नाची खुश खबर ऐकून मी विचार केला की रीनाला सोबत लग्नाला घेऊन जाईल. मला विश्वास होता की तिचे वडील इतक्या जवळच्या लग्नाला जाण्यापासून नाही रोखणार.
तेव्हा माझं लक्ष रीनाच्या खोलीकडे गेलं. पाहिलं तर ती खोलीत नव्हती. माझं मन धडधडायला लागलं. मी पळत तिच्या खोलीत गेले तर पाहिलं ती जमिनीवर उलटी पडून रडत होती. तिच्या हातात कागदाचा तुकडा होता. मी तिला मोठ्या मुश्किलीने उचललं, पण रीना खोलीतून बाहेर पडायला तयार नव्हती. मी पुन्हा कुलूप लावलं. रात्री रवी आले आणि रीनाची हालचाल विचारू लागले. तर मी सांगितलं की तिचा जीव गुदमरत आहे, तिला खोलीतून बाहेर काढा. यावर रवी म्हणाले की ती तिथून बाहेर पडू नये म्हणून खिडकीला पण लॉक कर. मी या प्रकरणात कुणाचीही दखल सहन करू शकणार नाही. चांगलं हेच होईल की तू तिला सांभाळ, नाहीतर माझ्याकडून चांगल्या वागणुकीची काहीही अपेक्षा ठेवू नकोस. रवीच्या रागाला पाहून मी शांतपणे होकार दिला. पुढच्या आठवड्यात माझ्या नंदेच्या मुलाचं लग्न होतं. मी माझ्या नवऱ्याला विचारलं की जर आपण रीनाला लग्नाला घेऊन गेलो नाही तर लोक आपल्याला तिच्याबद्दल विचारतील आणि आपली बदनामी होईल. रवी म्हणाले की बिलकुल बरोबर आहे, पण याची काळजी घे की रीना कुठेही जाऊ नये. जर तसं झालं तर मी तुला सोडणार नाही. रवीचा राग आता थोडा शांत झाला होता, पण त्यांनी मला सांगितलं नाही की रीनाचा दोष काय होता जो तिला खोलीत बंद केलं. बरं, आम्ही पुढच्या आठवड्याची आतुरतेने वाट पाहत होतो. रवीच्या परवानगीने मी रीनाला सोबत घेतलं. रीनाने सांगितलं की ती आपल्या मैत्रिणींना भेटू इच्छिते. मी माझ्या देखरेखीखाली तिला तिच्या मैत्रिणींना भेटवलं, पण मला जाणवलं की ती कोणाची तरी आतुरतेने वाट पाहत होती. तिची नजर वारंवार इकडे तिकडे फिरत होती. तिच्या हावभावावरून कळत होतं की ती कुणाला तरी काही सांगू इच्छित होती, पण माझ्या उपस्थितीत तसं करू शकले नाही. अखेरीस 2 दिवस आरामात गेले. तिसऱ्या दिवशी वरातीत मुलीच्या घरी जायचं होतं. संध्याकाळचे सुमारे 7 वाजले होते. सगळे लोक वरातीत जायला निघाले होते. आम्ही सुद्धा गाड्यांमध्ये बसत होतो. तेव्हा पाहिलं की रीना चुपचाप गर्दीमधून बाहेर पडली होती. जर मी तिला बोलावलं किंवा थांबवलं असतं तर ती उलटी माझ्यावरच रागवली असती, माझ्यासाठी अडचण वाढली असती. तेव्हा मी चुपचाप गर्दीतून बाहेर पडले. तेव्हा माझी नजर रीनावर गेली. ती रस्त्याच्या पलीकडे गेली होती. रात्रीच्या अंधारात ती कोणाला भेटायला गेली होती हे माहीत नाही, पण मला समजत होतं की हे प्रेम संबंधाचं प्रकरण नाही. इतकं मी नक्कीच जाणत होते, कारण ज्या प्रकारे ती त्रस्त होती त्यावरून हे जाणवत होतं की ती कोणाला तरी खूपच घाबरत आहे किंवा माझ्यापासून काही गोष्ट लपवत आहे. बरं, मी रीनाच्या मागे मागे गेले. तिने रस्ता पार केला आणि उजवीकडे डावीकडे बघून पुढे जाऊ लागले. मी सुद्धा पाहू इच्छित होते की अखेर रीना काय करू इच्छित आहे. थोडं पुढे जाऊन ती एका फोन बूथ मध्ये गेली. कोणाला तरी फोन केला आणि मग फोन बूथच्या बाहेर थांबून वाट पाहू लागली. फक्त थोड्याच वेळात म्हणजे 5 मिनिटेच झाली होती की एक मोठी काळ्या रंगाची गाडी रीना समोर येऊन थांबली. रीना मोठ्या शानेने त्या गाडीत बसली. तेव्हा मला जाणवलं की मी खूप उशीर केला आहे. मी गाडीच्या मागे धावत धावत हाका मारल्या, पण तिने लक्ष दिलं नाही. मला आता खूप घाबरल्यासारखं होत होतं, कारण मला माहीत होतं की आता मला खूप दुःख आणि वेदना सहन करावी लागणार आहे.
एक तर मला रवीचा रागही सहन करावा लागणार आहे आणि जर रीना रात्रीच्या यावेळी कुठे हरवली तर काय होईल. योगायोगाने त्याच वेळी तिथून एक टॅक्सी जात होती. मी टॅक्सीला थांबवून त्या गाडीचा पाठलाग करण्यास सांगितले. टॅक्सीवाल्याने तसेच केले. समोरची गाडी पुढे जात होती. अखेर गाडी त्या भागात पोहोचली जिथे सभ्य लोक जात नाही. मी हे पाहून चकित झाले की माझी मुलगी म्हणजेच रवीची मुलगी असे काही करू शकते की रात्रीच्या अंधारात त्या ठिकाणी जाते जिथे जाण्याबद्दल सभ्य लोक नावही घेत नाही, जाण्याचं तर सोडाच. पण मी मजबूर होते कारण माझी मुलगी तिथे जात होती. टॅक्सीवाला सुद्धा समजला होता की हा कोणता परिसर आहे. आजूबाजूला येणाऱ्या गाण्यांचा आवाज आणि दारूचा वास, दरवाजावर खिडकीवरून येणारा सुगंध, हसीनांची मेहफिल भरलेली होती. अय्याश खाण्याचा तो भाग होता. हे सर्व दृश्य पाहून सहज अंदाज लावता येईल की हा भाग कोणता आहे. टॅक्सीवाला काहीतरी सांगू इच्छित होता. गाडी पुढे चालतच होती. अखेर ती एका सुंदर बंगल्यासमोर जाऊन थांबली. खूप आलिशान घर होते. त्यासमोर दोन सेक्युरिटी गार्ड्सही होते आणि त्या घरासमोरचे वातावरणही खूप विचित्र होते. मी टॅक्सी ड्रायव्हरला म्हटले की मला थोडे पुढे उतरवा. तो म्हणाला, ताई, हा भाग तुमच्यासाठी अजिबातच सुरक्षित नाही. तुम्ही सभ्य कुटुंबातील वाटता. मी तुम्हाला सांगतो, इथे जाऊ नका, नाहीतर तुमच्यासाठी कठीण होईल. मी समजतो की तुम्ही त्या मुलीच्या मागे इथे आलात किंवा त्या माणसासाठी, पण हे लोक जेव्हा इथून बाहेर पडतील तेव्हा तुम्ही त्यांच्याशी बोलू शकाल. आता जाणं योग्य नाही. ड्रायव्हरचं म्हणणं योग्य होतं. मी कधीही त्या वातावरणात गेले नव्हते, त्यामुळे मी बाहेरच थांबून रीनाची वाट पाहत होते. पण बंगल्याच्या समोर उभ्या असलेल्या दोन सेक्युरिटी गार्ड्सने आम्हाला पाहिलं आणि आमच्या गाडीपाशी येऊन आम्हाला तिथून जायला सांगितलं. तेव्हा ड्रायव्हरने बॉडीगार्ड पासून सुटण्यासाठी प्रसिद्ध लीलाबाईचं नाव घेतलं. म्हणाला की मी तिची वाट पाहतोय. तेव्हा बॉडीगार्डची नजर माझ्यावर गेली, पण त्यांनी मला काहीही सांगितले नाही. अखेर आम्ही तिथे किती वेळ थांबू शकत होतो. एक तास निघून गेला, पण अद्याप रीना बाहेर आली नव्हती. माझे हातपाय थरथरायला लागले. मी ड्रायव्हरला सांगितलं की मला तिथे जाऊन पाहावे लागेल की माझी मुलगी रीना कुठे गेली. तो म्हणाला की हे लोक खूप उग्र स्वभावाचे आहेत. एकदा जो इथे जातो त्याच्यासाठी बाहेरचा मार्ग बंद होतो. उत्तम तर हेच होईल की तुम्ही घरी चला. ड्रायव्हरच्या सल्ल्यावर मी तिथून परत आले, पण मला कळत नव्हतं की मी रवीला काय सांगू की रीना कुठे गेली होती. तेव्हा मी माझ्या एका मैत्रिणीला विश्वासात घेतले आणि तिला सांगितले की रीना तिथे गेली आहे जिथे सभ्य लोक जाऊन राहत नाहीत. आरती माझी मैत्रीण, तिने मला धीर दिला आणि म्हणाली की अशा प्रकरणामध्ये मुली मुलांवर विश्वास ठेवतात, जे त्यांना अशा ठिकाणी घेऊन जातात आणि मग त्यांचं आयुष्य बर्बाद करतात. माझ्या मते रीनासोबत असंच काहीतरी झालं असावं. पण चांगली गोष्ट ही आहे की तू त्या बंगल्याचा पत्ता ओळखतेस. आता आपण तिला तिथून आणू शकतो आणि पोलिसांच्या मदतीने कारवाई करू शकतो. पण मला माहित होतं की रीना कोणावरही प्रेम करत नाही. तिने मला नक्कीच सांगितलं असतं जर तिला एखाद्या मुलाशी लग्न करायचं असतं तर.
पण कदाचित रवीला या गोष्टीची माहिती असेल आणि याच प्रकरणावरून त्यांच्यामध्ये वाद झाला असेल. बरं, आता मी रवीची वाट पाहत होते. रवीला वरातीत खूप उशीर झाला होता. रात्रीचे 10 वाजले होते. वरात परतली तर सर्वजण वधूवरासोबत मिळून बाकीच्या विधी पूर्ण करू लागले. मी आणि रवी तिथून सुटलो तेव्हा रवी म्हणाला की आता आपल्याला घरी जावे लागेल, इथे जास्त वेळ थांबणं योग्य नाही. मी गाडीत बसणार होते तेव्हा त्यांनी रीनाबद्दल विचारायला सुरुवात केली. मी शांत होते, पण शेवटी त्यांनी सगळी कहाणी सांगितली. माझं बोलणं ऐकून ते रागाने वेडे झाले. माझ्यावर खूप रागवले. नंतर ते आपलं डोकं धरून बसले. मला खूप पश्चाताप होत होता की मी हे काय केलं. घाबरत घाबरत मी त्यांना एक सूचना दिली की आपल्याला पोलीस स्टेशनला जावं लागेल, जरी बदनामी होऊ दे पण आपली मुलगी परत येईल. यावर रवी म्हणाले की असं करणं योग्य नाही, मी आधी स्वतःच जाईन. पण समस्या ही होती की रवीला त्या ठिकाणाचा पत्ता माहीत नव्हता जो मी पाहिला होता. पण मला खूप आश्चर्य वाटलं जेव्हा रवी म्हणाले की मला माहीत आहे ती कोणाकडे गेली आहे आणि का गेली आहे. त्यांनी मला घरी सोडलं आणि स्वतः रीनाला घेण्यासाठी गेले. मी त्यांच्या बोलण्यावर विचार करू लागले की अखेर त्या ठिकाणात असं काय आहे की मुलगी तिथे जाऊन बसली आहे आणि वडिलांना तिच्या ठिकाणाचा पत्ता माहीत आहे. मनात अनेकदा विचार आला की कदाचित रीना रवीची खरी मुलगी नाही. रात्री 1 वाजता दारावर कोणीतरी आलं. मी दार उघडलं, बाहेर आले तर काही आवाज येत होते. मी पाहिलं की समोर रीना आणि रवी उभे होते. त्यांच्यासोबत एक मध्यमवयीन महिला होती जी अंदाजे 40 वर्षांची होती, पण तिच्या चेहऱ्यावर खूप सुरकुत्या होत्या आणि ती खूप उदास होती आणि आजारी दिसत होती. काही न करता मी त्यांना आत येण्यासाठी सांगितलं. रवी त्यांच्या खोलीत गेले आणि रीना त्या महिलेसोबत दुसऱ्या खोलीत गेली. मी त्यांचं बोलणं ऐकण्यासाठी त्यांच्या मागे गेले. दोघी एकमेकांना मिठी मारून रडत होते. असं वाटत होतं की त्या दोघी एकमेकांना खूप दिवसांपासून ओळखत आहेत. रवी माझ्यावर नाराज होते आणि ते माझ्याशी काहीही बोलले नाही. ते नाश्ता न करता ऑफिसला गेले तर रीना येऊन नाश्ता बनवायला लागली. ती घाईत वाटत होती. म्हणाली की मला पटकन नाश्ता बनवायचा आहे, जरा मदत करा, त्यांची तब्येत ठीक नाहीये. मी विचारलं, कुणाची तब्येत ठीक नाहीये? ती म्हणाली, आता पटकन करा, जास्त वेळ घालवू नका, गप्पा मारू नका. रीनाचे शब्द खूप कठोर होते. ती चहा घेऊन किचन मधून निघून गेली आणि धावतच पाण्याचा ग्लास देखील घेतला. ती नुकतीच गेली होती की तिच्या खोलीतून ओरडण्याचे आवाज आले. मी धावत गेले तर पाहिलं की ती त्या महिलेसोबत रडत होती. तर ती महिला एका बाजूला डोकं झुकवून बसलेली होती आणि तिचे डोळे पाषाणासारखे झाले होते. म्हणजे ती आता या जगात नव्हती. मी रीनाला मोठ्या मुश्किलीने सावरलं. ती महिला आता मरण पावली होती. तिचं जीवन आता संपलं होतं. मी रवीला फोन करून सगळं सांगितलं. त्यांनी मला रागाने सांगितलं की या गोष्टीबद्दल कोणाशी बोलू नको आणि रीनालाही ओरडू देऊ नकोस, तिला धीर दे. मला आश्चर्य वाटलं की रवी त्या महिलेच्या मृत्यूची बातमी ऐकूनही अगदी सामान्य होते.
थोड्या वेळाने रवी घरी आले आणि त्यांच्यासोबत 2-3 लोक देखील होते. त्यांनी त्या महिलेचं शरीर उचललं आणि गाडीत ठेवून कुठेतरी घेऊन गेले. रवीने रीनाला तिच्या खोलीत परत बंद करून ठेवलं. मला रीनावर खूप दया येत होती. असं वाटत होतं की त्या महिलेबरोबर रीनाचं खूप जवळचं नातं होतं. तिची अवस्था बघून माझंही मन खूप दुःखी होत होतं. पण रवी आणि रीना दोघेही आपली गोष्ट माझ्यापासून लपवत होते. 3 दिवसांपासून घरात एक विचित्र उदासी पसरली होती. थोड्या वेळाने रीनाचं दार उघडलं. ती मला मिठी मारून रडू लागली. मी विचारलं की बेटा काय झालं आहे? तू आणि रवी मला काहीही का सांगत नाही? तू तरी सांगशील का ती महिला कोण होती? तेव्हा रीनाने मला रडत रडत सांगितलं की त्या महिलेसोबत तिचं खूप जवळचं नातं होतं आणि ती महिला दुसरी कोणी नाही तर तिची खरी आई होती. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. रवीने मला सांगितलं होतं की त्यांच्या पहिल्या पत्नीचा मृत्यू झाला आहे. यामुळे माझ्या मनाला खूप मोठा धक्का बसला. रवी माझ्याशी खोटं का बोलले? पण त्या क्षणी रीनाला धीर देणं जास्त गरजेचं होतं. संध्याकाळपर्यंत ती थोडी सावरली, पण तिच्या डोळ्यांखाली रडण्यामुळे काळे डाग पडले होते. रवी घरी आले तर मी त्यांच्यासमोर उभी राहून विचारलं की तुम्ही माझ्याशी इतकी मोठी गोष्ट का लपवली? रवी म्हणाले की मला ही गोष्ट लपवायची नव्हती, पण परिस्थितीच काही अशी होती. मी त्या महिलेशी खूप नफरत करतो जिने माझ्या मुलीचा सांभाळ केला नाही आणि लग्नाच्या काही महिन्यानंतरच परत कोठ्यावर गेली. तुला माहित आहे का की माझी पहिली पत्नी एक कोठेवाली होती. मी तिला इज्जतीने माझ्या घरी लग्न करून आणलं होतं. मी तिला खूप इज्जत आणि प्रेम दिलं. जगातील सगळी दौलत तिच्या पायावर ठेवली, पण ती आपल्या पेशातून बाहेर आली नाही. मी तिला या समाजात आणि जगात इज्जतीने जगण्याची संधी दिली आणि तिला माझी पत्नी बनवलं. तिला एक गोड मुलगीही झाली, पण ती अशी स्त्री होती की तिने तिच्या मुलीचाही सांभाळ केला नाही, तर तिने तिला देखील आपल्या वासनेच्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न केला. माझी मुलगी तिच्या आईची आठवण काढत होती, पण ती तिच्यासारखी बनू इच्छित नव्हती. ती आपल्या आईला आपल्या घरी आणू इच्छित होती. ती नेहमी आपल्या आईच्या शोधात राहायची. देव जाणे कोणत्या नोकराने तिला सांगितलं की तिची आई एक बाजारू स्त्री आहे आणि ती कोठ्यावर राहते. माझ्या मुलीने त्या माणसाची विनवणी केली आणि त्याच्या मदतीने आपल्या आईपर्यंत पोहोचली. देवाची खूप कृपा झाली की तू सांगितलं. जेव्हा मी तिथे पोहोचलो तेव्हा रीना आपल्या आईला भेटून रडत होती. मी तिला जबरदस्तीने तिथून आणलं. ती तिथून येण्यास तयार नव्हती, म्हणून मी त्या महिलेला देखील सोबत आणलं जिने आम्हाला उद्ध्वस्त केलं होतं. मला वाटतं की त्या महिलेची हीच शिक्षा होती. देव जाणे ती कोणत्या आजाराची शिकार झाली होती आणि म्हणूनच तिचा मृत्यू झाला. आता मला रीनाच्या तोंडातून त्या महिलेचं नाव ऐकायचं नाही आणि ही जबाबदारी तुझ्यावर आहे. रवीने हे बोलून माझ्या खांद्यावर खूप मोठं ओझं ठेवलं आणि मी आजही या दुविधेत आहे की मी रीनाच्या मनात आपली जागा कशी बनवू. आता तुम्हीच सांगा मित्रांनो, मला आपल्या मुलीसाठी काय करावं लागेल?
तिच्या मनात तर तिच्या आईसाठी प्रेम आहे, मला तर ती तिची शत्रू समजते, पण मी रात्रंदिवस तिच्या चिंतेत असते आणि देवाला तिच्यासाठी प्रार्थना करते. तर मित्रांनो, कशी वाटली स्टोरी ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.